सिनेमासृष्टीमध्ये हिंदी, मराठी, नाटक या क्षेत्रामध्ये काम करून प्रेक्षकाच्या मनामध्ये एक वेगळी छाप निर्माण करणाऱ्या अभिनेत्याचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे. तर तो नेमका अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. अशी ही बनवाबनवी चित्रपट 1988 साली प्रदर्शित झाला. त्यावेळी या चित्रपटाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. आज या चित्रपटाने 30 वर्ष उमटून गेलेली आहेत. आजही या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळे घर केलेले आहे. सिनेमातील प्रत्येक पात्र आजही प्रेक्षकांना चांगलंच लक्षात आहे. अगदी अशोक सराफपासून ते लक्ष्मीकांत बेर्डे आणि सचिन पिळगावकरपासून ते अश्विनी भावेपर्यंत रसिकांच्या मनात एक स्थान निर्माण आहे. या चित्रपटात अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबतच आणखी एक व्यक्तीने रसिकांच्या मनात छाप उमटवली होती. हा अभिनेता म्हणजे शंतनू माने. अशोक सराफ यांच्या म्हणजेच धनंजय मानेच्या भावाची भूमिका साकारली होती सिद्धार्थ रे. सिद्धार्थने 1977मध्ये आलेल्या चांदनी चित्रपटात बालकलाकार म्हणून काम केलेले. 1980मध्ये आलेल्या थोडीसी बेवफाई या चित्रपटातून अभिनेता म्हणून त्याने चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. या चित्रपटात त्याला पद्मिनी कोल्हापुरे यांच्यासोबत काम करायची संधी मिळाली होती. त्याने 90च्या शतकात काही हिंदी चित्रपटामध्येही काम केलेलं आहे. पनाह, तिलक, गंगा का वचन यासारख्या चित्रपटात त्याने काम केले. परंतु मणिरत्नम यांच्या वंश चित्रपटात त्याला विशेष भूमिका मिळाली होती. त्यानंतर तो बॉलिवूडच्या खऱ्या लक्षात राहिला तो म्हणजे बाजीगर चित्रपटामुळे हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला होता. त्याने शाहरुख खानसोबत सहाय्यक कलाकाराची भूमिका निभावली होती. त्या चित्रपटातले सिद्धार्थवर शूट केलेले छुपाया भी नहीं आता लोकप्रिय आहे. त्याने 1999मध्ये लोकप्रिय अभिनेत्री शांतिप्रिया हिच्यासोबत विवाह केला होता. शांतिप्रिया हिने अनेक तामिळ आणि हिंदी चित्रपटात काम केलेलं आहे. अक्षय कुमार याच्यासोबत सौगंध या चित्रपटामध्ये तिला प्रसिद्धी मिळालेली होती. ती साऊथची लोकप्रिय अभिनेत्री भानुप्रिया हिची छोटी बहीण आहे. लग्नाला जेमतेम 5 वर्ष झाली असतील. अचानक 8 मार्च 2004 रोजी वयाच्या 41व्या वर्षी सिद्धार्थचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्याला 2 मुले देखील आहेत. मुलांचे नाव शुभम आणि मुलीचं नाव शिष्या आहे. सुशांतच्या मृत्यूनंतर शांतिप्रिया चित्रपटात काम करणे खूप कमी केलं होतं. परंतु आता काही काळ गेल्यानंतर तिला आपल्या अभिनयाच्या क्षेत्राकडे वळण्याची संधी मिळाली आहे. ती आता हिंदी मालिकेमध्ये काम करत आहे. तर तुम्हाला सिद्धार्थ रे हे आवडायचे का? शांतिप्रिया आणि सिद्धार्थ रे यांचे तुम्ही चित्रपट पाहिले आहे का, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलच्या वतीने सिद्धार्थ रे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.